Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत माझा आवडता विषय इतिहास. जीवनात विद्येला विशेष महत्त्व आहे. विद्याखेरीज संपूर्ण जीवन अपूर्ण वाटते. जीवनाला प्रकाशमय बनवण्यासाठी आपण शिकले पाहिजे. कोणाला साहित्य आवडते तर कोणाला शास्त्र, पण मला इतिहास शिकण्यास विशेष रस आहे. इतिहासाचा अर्थ आहे घडून गेलेल्या घटना, प्रसंग, व्यक्तीचे कालाक्रमानुसार वर्णन. इतिहासात थोर लोकांबद्दलची माहिती असते. कार्य, शोध, युद्ध, प्रगती यात त्यांचे योगदान काय याबद्दल इतिहास माहिती सांगतो. इतिहास आपली विचारशक्ती विकसित करतो. भूतकाळात आपण कसे होतो आणि वर्तमान काळात आपण कसे आहोत हे दाखवितो. इतिहास ज्ञानाशिवाय योग्य निर्णय घेता येत नाही. भारतीय इतिहास वाचण्यात मला खास रस आहे, कारण यात सिंधू संस्कृतीबद्दल माहिती मिळते. आर्य भारतीय होते हे ज्ञान आपणात आपणास इतिहासापासूनच मिळते. भारतात जैन आणि बौद्ध धर्मांचा उदय, सिकंदराचे भारता भारतावर आक्रमण, इस्लामाचे भारतात आगमन, गझनीच्या मोहम्मदाची सोरटी, सम सोमनाथची मंदिरं लुटणे व भारतावर सतरा वेळेस आक्रमण करणे, मोहम्मद घोरीचे भारत आगमन, गुलाम वंश, खिलजी साम्राज्य, तुघलक साम्राज्य, बाबराद्वारे मोगल साम्राज्य पाया घालला जाणे, अकबर, जहांगीर, शहाजहान व औरंगजेबाचा शासनकाळ, मोगल साम्राज्याचे पतन, शिवाजी महाराजांचे राजवट या सर्वांबद्दल माहिती आपल्याला इतिहासामुळेच मिळते. सोन्याचा धूर जिथे निघत होता तो भारत देश फलक झाला होता हे इतिहासानच आपल्याला सांगतो. भारताला मुसलमान व इंग्रज दोघांनी लुटले. आपल्या स्वार्थासाठी त्यांनी अनेक प्रकारचे अत्याचार केले, जे वाचून आपला थरकाप उडतो. इंग्रजांच्या परप्रांतापासून आपला देश स्वतंत्र करण्यासाठी कित्येक महापुरुष स्वातंत्र्य चळवळीत उतरले. त्यात लाला लजपतराय, सुभाषचंद्र बोस, राजगुरू, सुखदेव, भगतसिंग, महात्मा गांधी, पंडित नेहरू, स्वातंत्र्यवीर सावरकर इत्यादींचा समावेश आहे. महिला पण या कार्यात मागे नव्हत्या. इतिहास आपणास केवळ कोणते राजे आले आणि कोणते राजे गेले याचीच माहिती देतो असे नसून त्याच्या शासनकाळात कोणकोणती युद्धे लढली गेली व इतिहासात अमर झाली त्याची पण माहिती देतो. उदाहरणार्थ बक्सरची लढाई, पानिपतचे युद्ध, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर इत्यादी इतिहासामुळे आपणास युद्धाखेरीज तत्कालीन राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक परिस्थितीबद्दलसुद्धा माहिती मिळते. त्याचप्रमाणे शिक्षण पद्धती, धर्माचा प्रचार आणि प्रसार, राहणीमान, भोजन, वस्त्र, कला, संस्कृतीचेही ज्ञान मिळते. त्या काळातील साहित्य आजही यांची साक्ष देते. प्रेमाचे प्रतीक ताजमहल, लेण्या, लाल किल्ला, सिंधुदुर्ग यासारख्या ऐतिहासिक इमारती आजही पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करतात व आपल्या काळातील संस्कृतीचे जिवंत उदाहरण आपल्यासमोर सादर करतात. इतिहासात आपण सर्व वर्णे, नाव, तिथीनिशी मिळतात. त्यामुळे इतिहास रोचक व प्रामाणिक बनतो. इतिहास व्यक्ती आणि राष्ट्राची प्रगती दर्शवतो. आपल्या पूर्वजांनी केलेल्या चुका पुन्हा न करण्याची प्रेरणा देतो. आपल्या ज्ञानसंग्रह वाढवण्यासाठी माझ्या दृष्टीने इतिहास सर्वात चांगला विषय आहे. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. हा निबंध पाचवी ते सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या परीक्षेमध्ये लिहिण्यासाठी यो योग्य आहे.